राजांचा राजा छत्रपती शिवाजी, या राजाचे स्वराज्य एकच हिंदवी हिंदवी हिंदवी.
मर्द मावळा गडी रांगडा शिवबाची भक्ती, तांबड मातीतून मिळावी रणमर्दा शक्ती. छत्रपतींना मुजरा माझा एक ज्योत लावी, महाराष्ट्र भूनाद घुमू दे हिंदवी हिंदवी.
हिंदवी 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 हिंदवी.
शिवछत्रपतींनी सिंहासनावरती बसल्यानंतर मागं जे छत्र धरलं ते अभिवचन दिलेलं आहे भारतमातेला, परमपवित्र भारतमातेला. कोणचं अभिवचन? हे भारतमाते, हे धरणी माते, हे देवमाते, हे वेदमाते, हे अवतार भूमी, तुला सांगू का, एक नाही, दोन नाही, तीन नाही, सातशे अकरा मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीपासून आज तागायच्या क्षणापर्यंत हो तुझ्यावरती असंख्य मुसलमान आक्रमकांनी येऊन घाव घातले, प्रहार केले, आघात केले, हे तू रक्तबंबाळ घायाळ झालीस. त्या तुझ्यावरती आणखीन कुणी याच्यापुढं आघात करायला येतील तर जगाच्या पाठीवरनं त्यांचं नाव निशाण शिल्लक ठेवणार नाही. तुझं रक्षण करण्यासाठी हिंदू स्वराज्याच्या स्वरूपात मी हे तुझ्या मस्तकावरती छत्र धरतोय, तुझ्या रक्षणाची हमी देणारं छत्र धरतोय.
देव, देश आणि धर्म यांच्या रक्षणार्थ आम्ही अपार कष्टातून हे स्वराज्य उभारलं, कारण हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा.
श्री शिवबाच्या भूमीमध्ये वाजतात चौघडे, श्री शिवबाच्या भूमीमध्ये वाजतात चौघडे, यशकीर्तीची धाव आमुची क्षितिजाच्याही पुढे. करवीर क्षेत्री सुवर्णाक्षरी क्षण ऐसा नोंदवी, क्षण ऐसा नोंदवी, क्षण ऐसा नोंदवी.
एक तालुका आणि एक दिवस, तीनशे साठ तालुके आणि तीनशे साठ दिवस. आणि त्या तालुक्यातून अपेक्षा काय? पाचशेपेक्षा जास्त तरणी ताट पोरं रोज.
ठरवू तो गणवेश घालून, स्वतःची भाकरी घेऊन वर्षातून एक दिवस महाराजांच्या पायाशी सेवेसाठी ती येईल.
हिंदवी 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 हिंदवी.